नमो बुद्धाय. Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कोजागिरी पौर्णिमेविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आजकाल कोजागिरी पौर्णिमा हा एक इव्हेंट झाला आहे. रात्री चंद्राच्या प्रकाशात दूध उकळून त्याचे सोशल मीडियाला स्टेटस ठेवणे हे प्रकार मोठ्या प्रमाणात केले जातात. परंतु ही पौर्णिमा, जिला शरद पौर्णिमा किंवा अश्विन पौर्णिमा म्हटल्या जाते, तिचा अडीच हजार वर्षाचा बौद्ध इतिहास आहे. ही पौर्णिमा विजयादशमीनंतर येते. प्राचीन भारतात विजयादशमी म्हणजेच सुरुवातीचे नऊ दिवस उपवास किंवा उपवास धारण करणे आणि त्यानंतर दहाव्या दिवशी आपण आपल्या वाईट प्रवृत्तीवरती विजय मिळविला याचा आनंद घेणे असा त्याचा अर्थ होता. त्यानंतर येणारी शरद पौर्णिमा जी आज आहे त्याला खूप ऐतिहासिक संदर्भ आहेत. याच दिवशी सम्राट अशोकाचा पुत्र महेंद्र याने आपल्या बहिणीला श्रीलंकेला पाठविण्याची विनंती सम्राट अशोकाकडे केली, ज्यामुळे श्रीलंकेतील महिला बुद्धाचे तत्त्वज्ञान एका महिलेकडून समजून घेऊ शकतील. ह्याच दिवशी तथागत गौतम बुद्धांनी सारीपुत्त यांना अभिधम्माचे ज्ञान दिले. अभिधम्मामध्ये माणसाच्या मनाचे अतिशय सखोल असे वर्णन केलेले आहे, ज्याचे वर्णन करताना भंते नागार्जुन म्हणतात, समुद्राच्या पाण्यातून वेगवेगळ्या नदीचे पाणी ओळखणे जेवढे कठीण आहे त्याहूनही कठीण मानवी मनाचे वेगवेगळे स्वरूप. भगवान बुद्धांनी अभिधम्मामध्ये हे स्पष्ट केले आहे. मानवी मनाचे हे विस्तृत वर्णन भगवंतांनी ह्याच दिवशी केले. विजयादशमीनंतर येणाऱ्या ह्या पौर्णिमेच्या दिवशी अडीच हजार वर्षापूर्वी सर्व गृहस्थ अष्टशिलाचे म्हणजेच पंचशिलेमध्ये अजून तीन शील ॲड करून त्याचे आचरण करायचे आणि केवळ दिवसभर नाही तर चोवीस तास तप करायचे. जे भिक्षू असायचे ते सकाळी गरम केलेले दूध पिऊन आपली चारिका करायला निघायचे, कारण ह्याच दिवशी वर्षावास संपायचा. आजही जगाच्या बुद्धिस्ट देशात ह्या पौर्णिमेच्या दिवशी घरोघरी दिवे लावले जातात आणि कठीण तप केल्यानंतरची ही पौर्णिमा ते साजरी करतात. तर कशी वाटली ही माहिती? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही लाईक केले तर यूट्यूब हा व्हिडिओ अधिकाधिक बौद्ध लोकांपर्यंत पोहोचवेल. धन्यवाद.